नमस्कार मंडळी, आज आपण चिकन दालचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चिकन दालचा बनवण्यासाठी तर मी 3 डाळी वापरलेल्या आहेत. तर इथं तूर डाळ आहे पाव कप, मूग डाळ पाव कप आणि चणा डाळ पाव कप. ह्याला आपण स्वच्छ धुवून आता अर्धा तास भिजवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे, आपली डाळ भिजते त्याला. आता आपण कुकरमध्ये घालून घेऊ. कुकरमध्ये मी डाळ काढून घेतली, त्याच्यामध्ये घालूया कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, एक टोमॅटो आणि एक कांदा. जेवढी डाळ घातली त्याच्यात 3 पटीनं आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. चवीनुसार हळद आणि मीठ घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून मी याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. कढई गरम होण्यासाठी ठेवली आपण, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. 2 ते 3 चमचे मी इथं तेल वापरलेलं आहे. तेल गरम करून घेऊ. खडे मसाले घालू. एक कांदा घालायचा. कांदा चांगला सोनेरी रंगावरती जरा परतून घेऊ आपण. कांदा सोनेरी रंग येईस्तोवर आपण परतून घेतला. आता टोमॅटो टाकतो. टोमॅटो आपण छान असं जरा मिक्स करून घेऊया. इथे मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं, ते पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट घालायची 1 चम्मच, चवीनुसार मीठ घालायचं. ह्याच्यामध्ये काही सुके मसाले घेतले, धना पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि चिकन मसाला, ते आपण ह्याच्यावरती घालून घेऊया. दुधी भोपळा घेतला आहे पीसेसमध्ये कट करून, तर आपण ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता सर्व जिन्नस आपण सगळे मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. कढईवरती आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं चिकन शिजस्तोवर आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. मस्त असं ह्याला तेल सुटलेलं आहे. अजून एक 5 मिनिटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. चेक करूया आता चिकन शिजलंय का. हो, मस्त बघा किती छान असं तेल सुटलंय आणि आपला चिकन आणि भोपळा पण शिजलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता शिजलेली डाळ घालून घेऊया. बघू शकता इथं आपली डाळही छान अशी शिजलेली आहे.
आता आपण ही डाळ घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. सर्व जिन्नस मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर ह्याच्यामध्ये आपण हा चिंचेचं पाणी मिक्स करणार आहोत आणि सगळ्यात शेवटी 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून त्याला 5 मिनटं आपण असंच उकळी येऊन देणार आहोत. तर बघू शकता आपला चिकन दालचा इथं तयार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा माझी रेसिपी कशी झाली ते.